आता ही खूप चेंज झाली आहे आधीपासून.
ओके. बरं, आधी अशी कुठली गोष्ट तिला डेस्परेटली रागाने सांगावी लागायची का?
नाही, तू सांगतोस मला.
आधी ना ही खूप मुफट असायची आणि ती गोष्ट कुठे ना कुठे, लोकांसाठी जर ती मायनस असेल तर मला ती प्लस पॉईंट वाटते.
हां. ओके.
कारण जर तुम्ही असं म्हणतात फाटक्या तोंडाचे आहात, जर तुमच्या मनात आहे, तुम्ही सांगून टाकतात ना, ती माणसं खूप चांगली असतात.
हम्म. हम्म.
हा, क्लिअर.
हम्म.
ती तुमच्या पाठीमागे काही बोलत नाही, जे काही आहे मनात तोंडावर सांगितलं आणि मोकळे.
नाही. बरोबर आहे.
सो अशी म्हणजे नाती खूप जास्त टिकतात.
हम्म.
सो ती गोष्ट मला खरंच खूप आवडते. पण त्यासाठी मी हिला सांगतो नेहमी की समोरचा माणूस नेहमी चांगला विचार करणार नाही.
हा, हे आधी तो सांगायचा मला.
हम्म. Okay, okay, okay.
So कुठे ना कुठे हा मी आहे तसा की मी असा समोरचा माणूस म्हणतो, मी 2 मिनिटं ऐकून घेतो, तर रिॲक्ट करू की नको, करू की नको, करू की नको, आता करावं लागेल,
हां. हां.
वर्थ आहे का? हा.
फाट रिॲक्ट केला. <laughs>
<laughs>
<laughs> या वर्थ आहे की नाही तेवढं मला अजून वाटत नाही की म्हणजे ते ऍक्च्युली मी बघ शिकलं पाहिजे की.
हां. हम्म.
आता शिकली की बऱ्याच
शिकले.
हा, आता शिकले.
पैकी शिकली आता.
हा.
<chuckles>
आणि ती जशी मोठी मोठी होत जाईल ना तसे पेशन्स वाढत जातील.
हो, हो. पण वृंदाचा मामा म्हणून हा कसा आहे?
अगं तू ऍक्च्युली मी त्याला अजून दाखवला नाही आपण म्हणून, नाही तर तू फुटेज घेऊ शकतेस, इतका तिला घेतो हा.
मी बघितलंय त्याला. हां. हां. हां.
आणि प्राजक्ताताई आणि अमित या दोघांबरोबर तिचं एक छान असं बॉन्डिंग आहे, त्यांना बघून ती छान रिॲक्ट करते.
हं. मस्त बॉन्डिंग आहे.
म्हणजे बाकीचे पण आहेतच, म्हणजे आमची हेअर ड्रेसर आहे किंवा मेकअप मन आहे, पण ऍक्टर्स पैकी कोण जास्त घेतं तर अमित घेतो आणि प्राजक्ताताई घेते.
हां. हं. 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 हं.
त्यामुळे मामा ॲज सच तर तो म्हणजे प्रॉपर, म्हणजे माझ्या जो भाऊ आहे अमित, त्याचंही नाव अमितच आहे, तर तिला मी तेही सांगते की दोन अमित मामा आहेत तुझे.
<chuckles> हां. अरे वाह! हां. <chuckles>
तर एनिवे, तर तो त्यांनी जेवढं नसेल घेतलं तेवढं अमितने घेतलेलं आहे, त्यामुळे तिचा तसा मामा म्हणायला गेला तर हाच आहे असं म्हणता येईल आपल्याला.
<chuckles>
आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे वृंदा आत्तापासून मोठी झाली आहे.
हं.
हा.
तिने मला दिवाळीचं गिफ्ट दिलंय वृंदाने.
ओह! हां, हां.
सो शी is like ती आत्तापासून मोठी आहे, मामाने अजून गिफ्ट द्यायचं बाकी आहे, पण तिचं गिफ्ट आधीच आलंय.
येस.
Thank you Vrinda, thank you so much.
हां.
Gift खूप जाड आहे, खूप खूप छान आहे.
<chuckles> हां, वृंदाकडनं या वर्षी दिवाळीचे गिफ्ट सगळ्यांनाच मिळालेले आहेत. <chuckles> सो <laughs> आम्हालाही मिळालेले आहेत.
हो, तुला हिला पण गेलाय गिफ्ट.
सो हे खूप महत्वाचं आहे की वृंदाने आत्तापासूनच ती छान एक सुरुवात केलेली आहे आणि निमित्त खूप छान साधलंयस.
हो. हो.
बरं, आता माझ्याकडे असे काही प्रश्न आहेत जे एकमेकांविषयी तुम्हाला सांगायचे आहेत.
अरे आत्तापर्यंत प्रश्न तर विचारले ना, आता काय
नाही. <laughs> थोडेसे असे रॅपिड फायर टाईप क्वेश्चन्स आहेत. ओके. मोनिकाचा मूड खराब असल्यावर मोनिका पहिली गोष्ट काय करते?
चिडते,
फक्त चिडते आणि आणखीन काय रिॲक्ट करते?
तुझ्या चेहऱ्यावरच दिसतं ती चिडलेली आहे.
हा. असं काय खाते?
किंवा ही खाते,
मी खात नाही, चिडते पण मी.
डोकं खाते,
डोकं खाते. ओके. अमितचा मूड खराब असेल तर अमित पहिली गोष्ट काय करेल?
आम्ही शांत होतो, आम्ही पूर्णपणे शांत, आणि ते कळतं की आहे ना
ओके, अपोजिट आहे एकदम.
कधी बॉम्ब फाटू शकतो.
वातावरण टाईट आहे गप्प. आणि काय एरवी तो खूप चिल असतो. चिल म्हणजे आम्ही इतकी मस्ती करत असतो, मिनटा मिनटाला आम्ही मस्ती करत असतो, पण कळतं की आता मूड खराब आहे.
हम्म. हम्म. लांब राहिलं पाहिजे. <laughs> ओके. ब्रेक मिळाल्यावर पहिली गोष्ट मोनिका काय करते?
वृंदाकडे जाते,
<laughs>
So sweet. आणि अमित?
आम्ही रूम मध्ये जाऊन त्याचं काम करत राहतो, झोपतो नाहीतर.
झोपतो नाहीतर.
<laughs> ओके. मोनिकाच्या 3 बेस्ट फ्रेंडची नावं तुला सांगायची.
एक तर I think हिची बहीणच आहे, हिची फ्रेंड, चांगली फ्रेंड. एक शूट मधलीच ऑन सेट कारण
नाही, खऱ्या आयुष्यातली पण.
नाही त्याला माहित.
मला माहित नसतील.
आणि मला त्याचे त्या दिवशी भेटले होते, पण मी त्यांची नावं विसरले.
हा, त्याचेही बेस्ट फ्रेंड तुला सांगायचे तीन.
प्रणाम प्रणाम आणि श्रीकांत हे दोन माझे लहानपणीचे फ्रेंड्स आहेत.
अरे, आणि मी भेटले त्यांना परवा
ओके.
नर्सरी, आम्ही नर्सरीपासून एकत्र आहोत.
त्याच्या घरी गेलेलो.
ओ वाव.
आणि त्याची बायको पण.
त्याची बायको पण होती बबिता.
हा, तर ते त्या सगळ्यांनी एक फॅमिली फोटो काढला आणि I was there
आणि
अच्छा.
रिधानच्या बर्थडेला आणि
आम्हा दोघांच्या मुलांचं पेटनेम एकच आहे, निकनेम.
ओ अच्छा.
त्याचं नाव रुद्र आहे, तर त्याला रिद्धू म्हणतात.
हा हा.
याचं रिधान आहे, आम्ही रिद्धू म्हणतो.
रिधान.
रिद्धू. हा, तर ते आणि ते नंतर येऊन माझ्याशी बोलले पण की त्याची बायको
ओके. हम्म.
हा,
माझ्याशी बराच वेळ येऊन बोलत होती की ते दोघं कसे आहेत, लहानपणीचे फ्रेंड्स आणि वगैरे, पण मी नाव विसरले.
अच्छा.
So okay.
No issue.
Okay, no issue.
तुझे फ्रेंड्स?
हा, संकल्पना आहे माझी बहीण तर आहेच, संकल्पना आणि पूजा.
हा. Okay okay. अमितचं favourite food?
दही किंवा मिल्क प्रॉडक्ट जे असतात किंवा गोड, हे त्याला भयानक आवडतं.
फक्त. ओके ओके.
म्हणजे बापरे, त्या दह्यावरून तर बापरे रामायण महाभारत व्हायचं. आणि गोड तर खूप आवडतं, म्हणजे त्याला प्रॉपर आणलं की मग त्याला भरपूर गोड, त्याच्यासाठी एक वेगळं आणायलाच लागतं.
हम्म. सेपरेट.
माझं एकच असतं, मी कोणताही शो करेन, तो हिंदी असेल, गुजराती असेल, कोणताही मराठी असेल, मी साईन करतानाच म्हणतो की मला जेवायला काही देऊ नका, मला चपाती आणि दही द्या, मी दिवसभर काम करेन तुमच्यासाठी.
हम्म. हम्म. बापरे.
दही प्रेमी, बापरे.
सही आहे, सही आहे.
मला भाजी नको, काही नको, डाळ भात नको, मला चपाती आणि दही द्या, I am happy.
Wow, so sweet. हिचा नावडता पदार्थ तुला सांगायचा आहे, न आवडणारा.
न आवडणारा पदार्थ, तिला भेंडी आवडते जी मला आवडत नाही. तिला वांग ही आवडतं.
हम्म.
असं न आवडणारा पदार्थ नाहीये.
असं काही नाही, तू फूडीच अर्थात, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाहीये.
हो, मी नाही, न आवडणारा वगैरे काही नाहीये माझं.
करला आवडतो?
हो, मी सगळं
कारलं पण आवडतं, सगळं
सगळंच
खाते, सगळं खाते.
खाते.
आवडतं, ती फूडी आहे त्याच्यामुळे चल ठीक आहे, माफ करूया. जात.
नवऱ्याने बनवणारा पदार्थ काही तर असेल.
<laughs> नवरा माझा लवकर काम करून ते बनवून खाऊ घाले तेच खूप.
<laughs>
1 तास लागतो मॅगी करायला. काय आवडतं पदार्थ, दे बाबा भूक लागली.
ओके, चला शेवटचे दोन प्रश्न आहेत.
अजून आहेत?
हो, शेवटचे दोन प्रश्न आहेत.
<laughs>
जर अमित समोर सेटवरच्या काही व्यक्ती आल्या तर पहिले जाऊन तो कुठल्या दोन व्यक्तींना भेटेल सेटवरच्या?
सेटवरच्या
दोन व्यक्ती आल्या तर कोण दोन व्यक्ती?
हा, मग सगळ्या व्यक्ती असतील त्याच्यातल्या अमितच्या समोर सगळे एकत्र आले तर तो पहिला कुठल्या दोन व्यक्तींना जाऊन भेटेल?
तो मला येऊन भेटेल.
ओके.
<laughs> आणि मे बी पूर्णाजी, आता
<laughs>
एक्झॅक्टली मी हेच म्हणणार होतो.
पूर्णाजी.
ओके. सेम monika सेटवर आली आहे, सगळेच समोर असतील तर कुठल्या दोन व्यक्तींना जाऊन सगळ्यात पहिले भेटेल?
मला I want
हा, हा, हा.
<laughs> ओके.
आणि पुरणाची असेल तर पुरणाची,
ओके, वाव. या बाबतीत दोघांचंही कॉमन आहे. जात हा
नाहीतर विमल.
हा, विमल नाहीतर विमल.
विमल. ओके. दोघांनी फोनमध्ये एकमेकांची नावं काय सेव्ह केली आहेत?
amit Bhanushali.
Monika.
Normal आहेत, असं काही हे
हा.
नाही नाही,
नाही.
नाही नाही नाही, amit bhanushali असं प्रॉपर नाव आहे.
ओके, कूल. असं प्रॉपर नाव आहे तुझंही मोनिका.
हा, monika dabade.
हा, त्याचा आणि फोटो वगैरे येतो माझ्या ह्याच्यावर. हा, आयफोनचं ते आहे ना.
हो, आयफोनचा आहे तो.
Okay, cool. जाता जाता शेवटचा प्रश्न असा आहे की मोनिका कुठल्या गोष्टीशिवाय राहू शकत नाही आणि अमित कुठल्या गोष्टीशिवाय राहू शकत नाही?
दोन्ही फोनशिवाय राहू शकत नाही. <laughs>
<laughs>
दोघांचं आता तेच आहे
ते
सध्या सगळं.
पण.
त्यावरतीच पोट चालतं जरा.
आणि रिदान आणि
थांबा. रिदान आणि वृंदा.
आणि वृंदा.
वृंदा. येस.
येस. सो आता जशी तुमच्या दोघांची केमिस्ट्री, I hope काही दिवसांनी आम्हाला थोडीशी वृंदा मोठी होईल तेव्हा वृंदा आणि रिदानचंही एक छान बॉन्डिंग आम्हाला पाहायला मिळेल.
अरे अगं तुला आता मी काय सांगू, कालच रात्री फोन झालाय, मला
हा.
त्याच शाळेत जायचं.
पूर्ण कन्वर्ट करतायत त्या शाळेसाठी, इतकं फोर्स करतायत की तिथेच घाल, कारण की मी जिथे राहते तिथेच आहे ती शाळा.
हा. हम्म.
तर माझं लिटरली 50-50 होतं, आता 70 झालंय.
हम्म.
मी चिन्मयला पण काल म्हटले, मला असं वाटतंय आपल्याला तीच बरोबर वाटतेय शाळा. आम्ही तेवढ्या कॉन्फिडन्सनी मला सांगतोय, श्रद्धा मला कन्व्हिन्स करत होती, त्यामुळे लवकरच दिसेल एकदम वृंदा
<laughs> ओके.
पण खरंच तू गेलीस ना तिथे, तिकडच्या वाईब्स अशा आहेत ना, तुला वाटेल की नाही it's good,
आणि ही शाळा.
ओके. आणि माझ्या मते काही दिवसांनी मग मला वृंदा आणि रिदान या
it's good.
रिदान एकदम नक्कीच नक्कीच नक्कीच.
दोघांचा एक भाऊ बहिणीचा इंटरव्ह्यू करायला लागेल असं वाटतंय. So yes, thank you so much इतका वेळ दिलात मला त्यासाठी.
Thank you, thank you,
आणि भाऊबीजेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं नातं असं छान गोड टिकून राहू दे आणि दरवेळेला आम्हाला तुमचा इंटरव्ह्यू करायला मिळू द्या, हाच बॉन्ड कायम असू दे.
thank you,
Thank you,
Thank you, happy
thank you, happy
thank you so much. Happy Diwali.
Diwali.
Diwali.